नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय माशेली. तर माझ्यासोबत कविता नानी आहे. तर बघा उषा ती मम्मी फुसू आत्या आणि दिदी, आम्ही असे 5-6 जण चाललोय.
आई तू पकी चिंदावले
काय म्हणला सूर्या?
तो सूर्य मला म्हणतो, आई तू पकी चिंदावले कुणी काही जाते हिडू काढी ते तुला नेते नाही एखाद्याशी पकडू जाऊ दे तर टाकते जाऊ दे.
काय अरे कोण येणार पकडू?
पकडून येतो.
आम्ही काय म्हणा दुसरं काय करू नका.
ए तू त्या तसा आबरान करू नको उषाबाई.
अगं सरकून जाते बाई वाहन, मी काय करू?
तर अहो आपण आलोय जुऱ्याला. तर बघा हे लागलेत आता माशांचा शोध लावायला. कुठं मासा भेटतील कुठं नाही. ह्या बा आत्यान त्या आल्यावरून शोध लावीत. मम्मीला बघत होती इथं मासा. बघा नाणी लागल्यात बारकाली पिल्ल, खेकड्यांची पिल्ल शोधायला. <laughs> बारीक बारीक पिल्ल ते पितळे लावायला. हा केवढली पिल्ल केवढी केवढीशे दिसते का? असे बारीक बारीक पिल्ल पकडायचे, ती पितळे लावायचे. तर नाणी लागल्यात बारीक बारीक पिल्ल शोधायला. चला तर मित्रांनो बघा मम्मी लागले डोपसा, आत्या लागल्यात मातीने. बघा मातीने पाणी वळायला लागल्यात आत्या, मम्मी लागले डोपसा. आता आम्ही इथून मम्मी त्यांनी एका टाक उपसून एवढा काढल्यात. किती आहेत काय म्हणे, अर्धा डबा असेल. हे डब्याच्या साईडने नाही दिसत,
अर्धा एक असेल.
मग अर्धा डबा असेल. तर हे एवढा असा डो उपसला आत्याने. अजून एक तिकडे मम्मी लागले मासे काढायला. मी तिथं आता मला जाय सांगितलं, मी आता हे करतोय डो उपसतो. तर मित्र एवढेच याच्यातून पाणी लागले उपसायला. आता इथं बघू किती मासे भेटतात ते.
याच्यात मला नीट आणि वागता पण येत नाही. असं असं द्यायला तर नाही जमत, असं द्यायला.
देवा देवा त्याचा केला रे देवा.
दीदीने एक खेकड पकडले.
ए उषाबाई, इकडं आण माशी.
हे बघा, हे इथं कोपऱ्यावर आहे, इथं कोपऱ्यावर एक खेकड आहे.
इकडं आण, इकडं आण. कविता वळू दी थांब. वाटू
गप्पी नाही
दाखव
नको लावू.
किती?
तर दाखवतो मी साहेब.
वळा घाल.
पाय असं हे कर, पाय इकून लावीचा, इकून पाय लावीचा.
हा, पाय लावायचा म्हणजे चावली.
नाही पुढच्या मातीवर कुठं नाही रे
अरे हे चप्पल फिरव ना.
काय होय का काय झालंय?
नाही नाही, दाव नाही, दाव नाही.
असं बाळा नको सर निघाली का मग बघा. चांगले आलता इकून गेला असं का तिथं पळाले असं म्हणून बघा तिथं पाहता तिथे
या इकडं पुढे निघत आले हो.
नाही जाव असं रे बघून सर.
तर बघू शकता अख्खा एवढा डोन आहे का, पाणी आहे ना तिथं, पाणी वळावलंय आणि हा अख्खा डो उपसलाय. हा डो उपसलाय मगाशीच आम्ही. आणि बघा, हा आता अख्खा उपसलाय. तर बघा आता आहे ना, आता लागलेत मासे काढायला.
थोडा चालू
हे बघा, हे बघा असे आणि असं मासं झोळी सुटलंय. हे बघा, कसलं मासं आलं. हा बघा एवढं मासं गोळा केलं.
कविता तिथं तिथं तुया का नाही बघ.
हे बघा,
नीट बस.
हे नाही का आताच मासं काढलेलं आहे डोहामधून. तर ते लाल लाल आहेत ना, त्यामुळे देऊन परत घेणार आहे ते याच्यामध्ये डब्यामध्ये. तेव्हा मम्मी धुवायला लागले.
चालतं का
चला अजून खालचा डो एक उपसायचा आपल्याला. चला
किती वेळ
मित्र, हा बघा केवढा मोठा मासा आहे. माझा अंगठा एवढा एक मासा. हा, मरून गेलेत अख्खे उन्हाने गरम झालेत फार. याने उन्हातच ठेवते. लागल्यात मासा हे करायला, गोळा करायला. हे बघा आता लागलं तर याच्यात मासा गोळा करून द्यायला. हा जायला जागा नाही, जाव आहे आता खालून. उई. येऊन ठेव द्या इकडे.
पकड ना मला नाही तसं काय.
जाऊ आता इथं खालून त्या खालून. त्यांना खेकड पकडले, केवढी मोठी बघा, मोडा बरं ती. ते आता लागलं खेकड पकडायला. अयो पाय सरकते हो. द्या. तर बघा,
हा मग
एवढी अशी खेकड आहे ती दिसत, एवढी अशी आहे खेकड. तुम्हाला खाली गेलो दाखवतो. इथं सरकतंय पाय नाही का, भीती वाटत आहे, उताना व्हायचं इथं. अय्यो ए दिदे धर पटकन धर.
करंजा बांधून आहे तुला.
तर बघा, सगळी गँग खाया बसले. कोबीची भाजी, कोबीची भाजी आणि तांदळाची भाकर आहे.
दिवस बुडाय.
आता निघायचं घरी. तर आता वाजले 5:30 वाजले आणि बघा, सूर्य पण मावळतेला चाललाय. हे लागलेत मासे नीट करून घ्यायला. आता घरी निघायचंय. एवढे नीट करून झाले का मासे? त्यांनी एवढे काढलेत, एवढे राहिलेत निवडायचे, एवढे निवडलेले आहेत आणि हे पण निवडलेले आहेत. असे म्हणजे नाही म्हणण्यापेक्षा रस्त्यापुरता तर भेटलेत आपल्याला, नाही का? आता भास झालं, आता जायचंय घरी. आपले नाही का मासे विषय पकडून झालेत. आम्ही निघालो आता का घरी निघालोय. हा
अक्षयला म्हणा छत्री दे.
छत्री, हा छत्री घेतो ना.
अक्षय कधी?